हाय हॅलो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. नमस्कार सुंदर आईंनो, आपल्या Desired beautiful Garbhsanskar चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. गर्भावस्था हा काळ फक्त शरीर बदलण्याचा नसतो, तर प्रेमाचा, काळजीचा आणि ममतेचं नवरूप करण्याचा असतो. पण हिवाळा आला की चेहऱ्याची त्वचा अधिक कोरडी होत जाते, खाज सुटते, Pigmentation येऊ लागतं आणि उजळपणा जणू हरवतो. म्हणून आज आपण पाहणार आहोत गर्भावस्थेत हिवाळ्यात चेहऱ्याची शंभर टक्के नैसर्गिक आणि सुरक्षित काळजी, अशी काळजी जी आई आणि बाळासाठी पूर्णपणे सुरक्षित आहे. मऊ स्वच्छता. दिवसातून फक्त दोनदा. हिवाळ्यात त्वचा आधीच कोरडी असते, त्यावर वारंवार साबण किंवा फेसवॉश लावल्यास नैसर्गिक तेल निघून जातं. म्हणून करूया नैसर्गिक मऊ क्लिन्झर. <clears throat> दोन छोटे चम्मच तांदूळाचे पीठ, एक छोटा चम्मच गुलाब पाणी, दोन तीन थेंब कोमट पाणी आणि दोन तीन थेंब कच्चं गाईचं दूध. हा मऊ पेस्ट चेहऱ्यावर ही तीस चाळीस सेकंद हलक्या हाताने मसाज करा आणि कोमट पाण्याने धुवा. त्यामुळे त्वचा स्वच्छ, मऊ आणि तेजस्वी राहते. मृत त्वचा काढणे. आता मृत त्वचा म्हणजे काय, तर हा प्रत्येकांच्या मनात हा प्रश्न येत असेल. तर मृत त्वचा म्हणजे आठवड्यातून एक दोन वेळा हिवाळ्यात मृत त्वचा वाढते आणि चेहरा निस्तेज दिसतो. यासाठी मऊ घासणी, स्क्रब, एक छोटा चमचा बेसन, एक छोटा चम्मच कॉफी, एक छोटा चम्मच तांदूळाचं पीठ आणि एक छोटा चम्मच दही. हे एक दोन मिनिटे हलक्या हाताने वर्तुळाकार मसाज करा. जोरात कधीच घासू नका. गर्भावस्थेत त्वचा फारच नाजूक असते आणि मृत त्वचा निघते, रक्ताभिसरण वाढते आणि नैसर्गिक उजळपणा दिसू लागतो. चेहऱ्याचा उजळपणा पॅक आठवड्यातून दोन वेळा आनंदी आईसाठी आहे. आनंदी आई आणि आनंदी बाळ. उजळपणा देणारा पॅक म्हणजे एक छोटा चम्मच दही तर एक छोटा चम्मच गुलाब पाणी, चिमूटभर हळद. फक्त दहा मिनिटे लावा, पण पूर्ण पूर्ण सुकू देऊ नका. कोमट पाण्याने धुवा. यामुळे Pigmentation कमी होतं, त्वचा टवटवीत दिसते आणि हळदीचा नैसर्गिक सोनेरी उजाळा मिळतो. रोजच मॉइश्चरायझर रोजच मॉइश्चरायझर देणे सर्वात महत्त्वाचं. रोजच मॉइश्चरायझर देणे म्हणजे तुम्ही रोज मॉइश्चरायझर लावा चेहऱ्याला, ते सर्वात महत्त्वाचं आहे. Most important. हिवाळा त्वचेला ओलावा म्हणजे जणू प्राणवायूच. दिवसातून दोन तीन वेळा एलोवेरा, गुलाब पाणी, गुलाब पाण्याचा स्प्रे करा चेहऱ्यावर दिवसातून दोन दोन वेळा, सकाळी, दुपारी आणि झोपायच्या वेळी रात्रीला. रात्री झोपण्यापूर्वी कोल्ड प्रेस्ड नारळ तेलाने हलका मसाज, यामुळे त्वचेत ओलावा टिकून राहतो आणि स्ट्रेचिंगमुळे होणारी खाज कमी होते.
सुरक्षेचे नियम. आईची सुरक्षा सर्वात आधी. रेटिनॉल, सॅलिसिलिक आम्ल असलेली रसायनयुक्त उत्पादने टाळा. गरम नाही, फक्त कोमट पाणी वापरा. बाहेर जाताना चेहरा स्कार्फ किंवा कापडी झाकणाने झाका. भरपूर पाणी प्या आणि ताजी फळ खा. नवीन काही वापरण्यापूर्वी पॅच टेस्ट करा तुमच्या हातावर आणि नेहमी आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आई होणं ही निसर्गाची सर्वात सुंदर कला आहे. तुमचं प्रत्येक हास्य, प्रत्येक श्वास तुमच्या बाळासाठी सुरक्षितता आणि प्रेम घेऊन येतो. म्हणून स्वतःची काळजी घ्या. हीच आहे तुमच्या बाळासाठीची पहिली सुंदर भेट. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की पसंत करा, वाटल्यास इतरांपर्यंत शेअर करा आणि अजून अशाच गर्भावस्थेतील सुंदर आणि आरोग्य व्हिडिओंसाठी आमच्या Desired beautiful Garbhsanskar चॅनलला नक्की भेट द्या. पुन्हा भेटू, तोपर्यंत आनंदी राहा आणि स्वतःची व आपल्या बाळांची सुंदर काळजी घ्या. धन्यवाद.